वन सप्ताह निमित्ताने म्हाडाचे उपाध्यक्ष तथा मुख्य कार्यकारी अधिकारी संजीव जयस्वाल यांच्या आदेशानं व मार्गदर्शनाखाली संपूर्ण राज्यामध्ये म्हाडाच्या वतीनं दोन लक्ष वृक्षांची लागवड करण्याचा संकल्प करण्यात आला आहे. याचाच एक भाग म्हणून सोलापूर जिल्ह्यात एकवीस हजार वृक्ष लागवड केली जाणार आहे. याची सुरुवात रविवारी तीर्थक्षेत्र पंढरपूर येथील म्हाडाच्या साईटवर वृक्षारोपण करून करण्यात आली. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे या संतांच्या शिकवणीनुसार झाड आणि वेली आपली सोबती आहेत. निसर्गातील सर्व घटक एकमेकांशी जोडलेले आहेत. ही संतांची शिकवण घेऊन पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी तीर्थक्षेत्र पंढरपूर येथील I T I college जुना कासेगाव रोड लगत असलेल्या म्हाडाच्या साईडवर मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. याप्रसंगी माजी नगराध्यक्ष नागेश भोसले, वामन बंदपट्टे, भाजपाचे भास्कर कसगावडे, मुख्य अभियंता सुनील नन्नवरे, सहाय्यक अभियंता मिलिंद अटकळे, सुमित उबाळे, सूरज अजनाळकर, विनोद कन्स्ट्रक्शन्स पुणे कंपनीचे कर्मचारी उपस्थित होते. यावेळी माध्यमांशी बोलताना म्हाडाचे मुख्य अभियंता सुनील ननवरे यांनी सांगितले की सोलापूर जिल्ह्यातील दक्षिण तालुक्यातील कुंभारी इथं रेनगर नावानं प्रधानमंत्री आवास योजनेखाली तीस हजार घरांची योजना म्हाडाच्या मार्फत राबवण्यात आली आहे. त्यातील पंधरा हजार घरांच्या पहिल्या टप्प्यातील घरांचं लोकार्पण जानेवारी दोन हजार चोवीस साली पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आले होते. त्या ठिकाणी वीस हजार झाडांचं वृक्षारोपण करण्याची सुरुवात वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी म्हाडाचे उपाध्यक्ष तथा मुख्य कार्यकारी अधिकारी संजीव जयस्वाल यांच्या हस्ते व मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात येणार असल्याची माहिती मुख्य अभियंता सुनील ननवरे यांनी दिली आहे.
नमस्कार. म्हाडाचे उपाध्यक्ष तथा मुख्य कार्यकारी अधिकारी श्री संजय जयस्वाल सर यांनी एक सामाजिक बांधिलकी म्हणून महाराष्ट्र वनमहोत्सवाअंतर्गत दोन लाख झाडे लावण्याचं उद्दिष्ट घेतलेलं आहे. त्याच्या अनुषंगाने महाराष्ट्रात सगळीकडे सुरुवात झालेली आहे. या पंढरी नगरीमध्ये यात्रा आत्ताच नुकतीच संपलेली आहे आणि एक सामाजिक बांधिलकी म्हणून पंढरी नगरीतली आपली म्हाडाची जी साईट आहे तिथे वृक्षारोपणाची आज सुरुवात केलेली आहे. माजी नगराध्यक्ष श्री काका भोसले, अध्यक्ष श्री वामन तात्या बनपट्टे, भास्कर कसगावडे या मान्यवरांच्या हस्ते याची सुरुवात करण्यात आलेली आहे. सर्व पत्रकार बंधूंनाही आग्रह केला होता, त्यांनी उपस्थित राहून वृक्षारोपणाला हातभार लावला, सुरुवात केली, वृक्षारोपण केलं, याबद्दल त्यांचेही अभिनंदन. तसंच आता सांगण्यात विशेष म्हणजे पंढरपूरमध्ये आपण एक एक वन बी एच के फ्लॅटची योजना म्हाडामार्फत करण्यात आलेली आहे. आता त्याची सुरुवात केलेलीच आहे विक्रीची आणि सध्या फर्स्ट कम फर्स्ट सर्व्हिस म्हणजे जो प्रथम येईल त्यास प्राधान्य या तत्वावर आपण त्या घरांची विक्री करत आहे. जे काही फ्लॅट शिल्लक आहेत त्यापैकी घेण्याचा ऑप्शन सुद्धा आहे आणि त्याची किंमत अत्यंत वाजवी आहे, बाजारभावापेक्षा अत्यंत कमी आहे. पत्रकार बांधवांना ती किंमत सांगितल्यानंतर त्यांना आनंद झाला. आम्ही याचा प्रचार करू व लोकांपर्यंत माहिती पोहोचवू असं आश्वासन देण्यात आलं, त्याबद्दल त्यांचेही खूप खूप धन्यवाद. आणि सामाजिक बांधिलकी म्हणून हा जो म्हाडाचा उपक्रम आहे, जे उद्दिष्ट आमच्या अध्यक्षांनी उपाध्यक्षांनी घेतलेला आहे त्याचे आम्ही सगळेजण सपोर्ट करत आहोत आणि हे सामाजिक बांधिलकी म्हणून आम्ही हे उद्दिष्ट पूर्ण करणार आहोत.
सोलापुरात रेनगरमध्ये तीस हजार घरांचा प्रधानमंत्री आवास अंतर्गत योजनेचा प्रकल्प म्हाडाने पूर्ण केलेला आहे. त्याच्या पहिला टप्पा म्हणून पंधरा हजार घराचं लोकार्पण माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते जानेवारी चोवीसमध्येच करण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणीही जवळजवळ वीस हजार झाडं लावण्याचं उद्दिष्ट आमचं आहे. त्याची सुरुवात वीस तारखेला माननीय उपाध्यक्ष साहेब, इतर मंत्रीगण किंवा इतर मान्यवर हे सगळे येऊन त्यांच्या हस्ते वीस तारखेला त्याची सुरुवात आपण करत आहोत. त्या सर्वांनाही त्या कार्यक्रमाला आपण सर्वांनी उपस्थित राहावं असं निमंत्रण आपल्याला देतो. धन्यवाद. या ठिकाणी या योजनेमध्ये एक साधारण आठ इमारती आपण उभ्या करत आहोत. प्रत्येक इमारत सात मजल्याची आहे. प्रत्येक मजल्यावर चार सदनिका आहेत. वन बी एच के साधारण तीनशे अठ्ठ्याण्णव स्क्वेअर फुटाचा कार्पेट आहे. टोटल आठ बिल्डिंगमध्ये दोनशे चौऱ्याऐंशी दोनशे चोवीस सदनिका आपण इथं बांधत आहोत. तर गरजूंनी याचा लाभ घ्यावा. अत्यंत वाजवी किंमत आहे, पारदर्शक आहे, कुठलेही हिडन चार्जेस नसतात, एकदम ओपन असा सरकारी स्वच्छ पारदर्शक कारभार आहे. लाभ घ्यावा सर्वांनी याचा.
आज म्हाडा अंतर्गत देश महाराष्ट्रामध्ये दोन लाख वृक्ष लागवडीचं उद्दिष्ट म्हाडाच्या अध्यक्षांनी हे केलेलं आहे. त्याची सुरुवात म्हणून आज पंढरपूर येथे आज पंढरपूर नगरीतून वृक्ष लागवडीस सुरुवात करीत आहेत. त्याबद्दल म्हाडाच्या अध्यक्षांना, सर्व म्हाडाच्या टीमना मनापासून शुभेच्छा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.